मित्रांनो, आपण चाललेला आहे खिद्रापूरला. चला आमच्या संग बघा, चला बघा आम्ही आता कोण कोण चाललोय. मॅडम आहेत, दिवसाना मॅडम आहेत, शफीक सर आहेत. हे बघा, या राकेश आहेत आमचे, राकेश गाजवे पण आल्यात आणि अंजना मॅडम आहेत. चला पुढं. हा, यांचं काय शीतल शीतल मॅडम, शीतल मॅडम. आणि खिद्रापूरला शीतल मॅडम आलेले आहेत कोल्हापुरात आणि हे आमचे दादा यांनी पण येत आहेत. आणि लावलेलं विनोद विनोद गाजवे यांनी पण आहेत, खिद्रापूरला येत आहेत. सीता मॅडम आहेत. हा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हटलं एक नंबरला गाडी लावलेली आहे अब्दुल सर, आपले अब्दुल सर, वैदा मॅडम. बघा सगळ्यांना खिद्रापूरला जाऊन मजा करायची. आणि आपल्या सगळ्यात कॉमेडी शिरपा किंग यांनी पण आहेत. आहे काय बघा, ही सगळी टीम आलेली आहे. चला आमच्या संघ आता खिद्रापूरचं आपलं बघूया.
काय असेल ते
आमच्या संघ तुम्ही पण बघा
लोकेशन. किल्लो कसं बोलायला बघा.
मित्रांनो. खिद्रापूरला आपण 2 किलोमीटर अंतर आहे आता, जवळ जवळ झालेलं आहे, 2 किलोमीटर राहिलेलं आहे. हे असं गाव आहे बघा. आपण इथं राजापूरमध्ये आलेला आहे बघा, तलाव ह्यो. चला की हो या.
चला मित्रांनो, खिद्रापूरला आलेलो आहे आपण.
काय करते गौरी?
काय एवढा विषय नाही.
दादाला एक फोन लावा, आम्ही चाललो म्हणा पुढे. ते आतच आहे. पाया पण खरंच वाटलं त्या मंदिर. आज बहुतेक मला वाटते मंदिर बघण्यासाठी येत असतील मला वाटते, हो नाही?
ते मंदिर आहे की नाही, वैशिष्ट्य काय माहिती का, निम्मच बांधलंय ते.
हा.
निम्म म्हणजे काय माहिती काय, म्हणजे काय ते बीपी चढल्याने आलेलं आहे. म्हणजे काय माहिती काय, लय उशीर आम्हाला, म्हणजे आज सुटलेलं तिथं. ते बघ आता तिथं सॅक बिग सगळं असणार आहेत नाही, त्यामुळे दादा लय चिडलेले आहेत.
तुम्ही जाऊन बसा की आतमध्ये.
आता बघा तुम्ही आत गेल्यावर काय आता सगळं एक तासभर लावतील बघा.
बघा दादा जरी किती चिडलेला असेल, किती पण दादा इंद्या चिडून द्यात, पण मंदिरात गेल्यानंतर मन हे शांत होते.
अरे ये बरोबर बोलला सा बघा, हा एक नंबर.
बघा तुम्ही आज दादा चिडून रागान जर गेल्या जाते येताना त्यांची प्रतिक्रिया ऐका.
येताना म्हणजे व्यवस्थित येणार आहेत. बघा आता चिडलेले आहेत, येताना बघायचं आनंदित होऊन येणार आहेत.
अवश्य एकदा खरोखर एकदा भेट द्या या मंदिराला. प्राचीन
मंदिरात येत नाही.
बरं कसं काय वाटलं खिद्रापूर, कसं वाटलं?
मस्त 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 वाटलं.
इतकं देवदर्शन केलो आम्ही, पण आज खिद्रापूरला येऊन प्राचीन काळातलं मंदिर डोळ्याचं हेच फिटलं खरोखर, मस्त मस्त जबरदस्त वाटलं आम्हाला.
असलं मंदिर कधीच बघितलं नाही.
आणि तुम्ही पण या आणि एकदा अवश्य भेट देऊन जावा.
पाषाण काळातलं जे पाषाण केलेलं आहे तिने, जे कोरीव काम आहे, आजपर्यंत कुठल्याही कारागीरला तर जमणार नाही असं आहे.
ओके ओके.
आणि खरोखर प्रत्येक वेळा अवश्य भेट द्यायला.
काय म्हटलं सर?
जे मंदिरला कोरीव काम जे केलेलं आहे पाषाण कार्य, ते आजकाल कुणालाही जमणार नाही असं आहे. आणि ते बघण्यासाठी खास की
म्हणजे ते नाही म्हणालो मी, हे मंदिर म्हणजे अर्ध कसं काय राहिले ते नाही म्हणालो, अर्ध कसं काय राहिले मंदिर हे?
कितीतरी काळातलं अर्ध नाही, ते कसं झालेलं सांगू तुम्हाला. प्राचीन काळात आज कितीतरी शतकातलं ते मंदिर आहे. ह्या शतकात कितीतरी भूकंप म्हणा, सुनामी आली, पूर आली, किती काय काय झालं, पण कितीतरी मंदिरांना इजा पोचल्या. पण हे असं एकमेव हे मंदिर आहे, म्हणजे जसं बांधलं तसं हाय असं आहे.
म्हणजे काय झालं माहिती आहे का, नेमकं वरचा आहे की नाही त्यो जे टप बांधायचं आहे की नाही ते निम्मच राहिलं. का माहिती काय, ते राक्षसानं बांधलं म्हणून. म्हणजे राक्षस बांधत होते तेव्हा भटजी आलीत, भटजी आल्यावर काय झालं की निम्म्यात नाही की नाही ते बांधकाम राहिलेलंच आहे, वरचं टप तेवढं राहिलेलं आहे. ते तेवढं इथं आम्ही जरा आत ऐकलो बघा, ते तुम्हाला आम्ही सांगितलो.
चांगलं आहे. काय तर मंदिराचं वेगळं काय तर आपल्याला म्हणजे बघायला मिळतं असं.
हां, आणि मे महिन्यात काय होते म्हणा ते बघा, मे महिन्यात म्हणजे नेमकं काय आहे माहिती आहे काय, ते सूर्य आहे की नाही बरोबर त्या पिंडाच्या ह्याच्यावर पडते म्हणे सूर्य, तेवढंच.
मे महिन्यात मोठी यात्रा असते, सूर्याचे किरण पडतात बरोबर त्याच्यावर मध्ये.
हा किरण पडतात, किरण तेवढंच मे महिन्यात बघा ते जत्रा लय मोठी असते ती.
ते एक मेन आहे.
ठीक आहे. कोपेश्वर महाराज एक नंबर, मस्त वाटलं.
बघा तुम्ही पण एकदा भेट द्या आयुष्यात.
टायमिंग गेलं म्हणजे आणखी टायमिंग
सगळ्यांचं काढली मी.
समोर नाही काढलाय समोर.
चंद्र बघायला का जातो इकडं. तो प्रवेश करत आहे.
तर उज्जैनला गेल्यावर आम्ही तिथे एक रामेश्वरचं मंदिर आहे आणि आम्ही सगळे जाताना.